आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीसंदर्भात शिवसेना पक्षाची काय भूमिका असेल?
सोलापूर जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका थोड्या दिवसात जाहीर होतील. निवडणुका जाहीर होण्यापूर्वी माळशिरस तालुक्यामध्ये आज शिवसेना पक्षाची बैठक झाली. बैठकीमध्ये सगळ्यात पदाधिकारी होते. त्याच्यामध्ये शेतकरी संघटना असेल, ओबीसी संघटना असेल, वेगवेगळ्या संघटनेचे पदाधिकारी असताना तालुका प्रमुख आणि त्याच्यासोबत असलेले सगळेच कार्यकर्ते यांनी सगळ्यांनी ठरवलंय की आपण ताकदीनं यावेळेस जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक लढवायची आणि म्हणून त्याच्याबाबतचा आढावा घेण्यात आला. कुणाशी युती करायची, कुणाशी याबरोबर सोबत काम करायचं आणि कशाबद्दल लढायचं याच्याबाबतची सविस्तर चर्चा झाली. निवडणुका जाहीर झाल्यानंतर पुन्हा एकदा बैठक घेऊन त्याच्याबाबतचा अहवाल वरती पक्षश्रेष्ठींना कळवण्यात येईल आणि त्याबाबतचे निर्णय त्यानंतर घेण्यात येतील.
पक्षाची <clears throat> अ, येत्या काळात पक्षाची भूमिका काय असेल?
येत्या काळामध्ये आम्ही तर राज्यामध्ये युतीमध्ये आहोत, परंतु ही कार्यकर्त्यांची जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक आहे. आम्ही युतीमध्ये लढलं पाहिजे, युती झाली पाहिजे असे कार्यकर्त्यांची सगळ्यांची भावना असते. पण जागा कमी आणि कार्यकर्ते भरपूर. जसे आज सोलापूर महापालिकेची निवडणूक सुरू आहे, हजार बाराशे कार्यकर्त्यांनी बीजेपीच्या मुलाखती दिलेल्या आहेत. शिवसेनेच्या आमच्याकडे सात आठशे कार्यकर्त्यांच्या मुलाखती आलेल्या आहेत आणि म्हणून सतरा अठराशे कार्यकर्त्यांच्या मुलाखती होत असताना फक्त त्याच्यामध्ये सोलापूर महापालिकेमध्ये एकशे दोन जागा आहेत. म्हणजे त्याच्यामध्ये जवळजवळ सोळा सतरा सोळा पंधरा सोळाशे कार्यकर्त्यांना थांबावं लागणार आहे. आणि म्हणून युतीमध्ये आपण लढत असताना आम्हाला कसं एकामेकाचं त्याचं इलेक्टिव्ह मेरिट लावून त्याला जिंकणाराच कार्यकर्ता आणि त्याच्यासोबत कार्यकर्त्याची समजूत घालून एक वेगळा पद्धतीने सांगड घालून भविष्यकाळाच्या निवडणूक करायला लागणार आहे.